हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मेथीची भाजी थोडी घेतली आहे, निवडून स्वच्छ करून धुवून घ्यायची आहे आपल्याला, चिरून घ्यायची आहे. आणि ही पाथरीची एक घेतली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागे मी एकदा व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे की याच्या गुच्छ असतात ह्या पाथरीच्या भाजीचे. ही एक थोडी अर्धी घालायची, ही एवढी आणि ही एवढी दोन्ही मिळून स्वच्छ धुवून घ्यायच्या, बारीक चिरून घ्यायच्या, दोन्हीची मिळून भरडा भाजी आपल्याला करायची आहे. हिरव्या भाज्या नेहमीच पौष्टिक असतात, खूप आरोग्यदायी असतात, त्यामुळं आपण अधूनमधून सारख्या वापरल्याच पाहिजे, जेवणात त्याचा समावेश केलाच पाहिजे. आता आपण ह्या धुवून स्वच्छ करून चिरून घेऊयात भाज्या. ही आपण पाथरीची भाजी आणि मेथीची भाजी अर्धी अर्धी दोन्ही घेतलेली, बारीक चिरून स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्यात आपण तेल ठेवले, पॅन ठेवला तापायला. आपण तेल थोडं मोहरी टाकून बघू आपले तापली आहे का. तेल आपलं तापलं नाही. आता आपलं तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे टाकून घेऊ, कढीपत्ता, थोडी हळद टाकू. गॅस आपण मंद गॅसवरच भाजी करणार आहोत. थोडं तेल आधी कढई थोडी जास्त मोठा करून, गॅस मोठा करून थोडी फोडणी करून घेतली. हळद टाकली का कारण की भाजीला कलर छान येतो फोडणीत हळद टाकल्यानंतर. असे छान हलवून घेऊ आणि याला टाकू थोडंसं मीठ. हिरव्या भाजीला मीठ टाकलं ना, असं भाजी टाकल्याबरोबर तेलामध्ये फोडणीमध्ये की कलर छान टिकून राहतो हिरव्या पालेभाजीचा. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे मागे पण. आपण टाकू त्याला थोडीशी कोथिंबीर, उगी चवीसाठी, नाही तर हिरव्या भाजीला कोथिंबीर नाही टाकली तरी चालते. त्याला छान अजून 1 मिनिट 2 मिनिट परतून घेऊ. आता 5 मिनिट झाले, आता अजून 2-3 मिनिटं परतून घेऊ, म्हणजे छान मऊ भाजी होते. याला चांगलं 7-8 मिनिटं हे करून झालं, परतून झालं. त्याला टाकलं थोडंसं डाळीचं पीठ आणि थोडा भरडा. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कलर कसा बघा हिरवा हिरवा छान कायम राहतो, कारण त्याचं हे जे आहे गुपित जे आहे ते याला आपण टाकलेलं मीठ आणि हळद. तर हळद आपण पहिली टाकली थोडीशी कलर टिकून राहण्यासाठी आणि कलर चांगला येण्यासाठी. आता पण थोडी आपण टाकणार आहोत, पण आता प्रमाणातच टाकायची. त्याला आपण तिखट टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडीशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हळद टाकली. हे आता चवीपुरतं मीठ, आपण सुरुवातीला पण थोडंसं मीठ टाकलेलंच आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता आपला भरडा जो आहे ना, थोडं आपण पाणी टाकून घेऊ याला चांगलं असं चांगलं. पाव पाव पेल्याला थोडं कमीच टाकलेलं आहे पाणी आपण. आता चांगल्या याला 2-3 वाफा आणून घ्यायच्या, म्हणजे आपला भरडा छान शिजतो. आता मात्र झाकून शिजवायचा आहे याला, झाकून चांगली वाफ आणायची. आता आपण हे चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊ आणि याला चांगल्या 2-3दा झाकायचं, उघडायचं, परत हलवायचं, झाकायचं, उघडायचं, परत हलवायचं. अशा 2दा 3दा झाकून अशा वाफा येऊ द्यायच्या. झाकून घ्यायचं. आता ही आपली 2-3 वेळेस झाकून भाजी छान आपली भरडा भाजी तयार झालेली आहे. आता आपण उतरून घेऊ, गॅस बंद करू. बघा, पाहू शकता तुम्ही किती आपण छान पाण्याचा शिपका देऊन सुद्धा ह्याला छान आपण थोडंसं तेल टाकून आपण शेवटी 2-3 वाफा दिल्या. किती मोकळी मोकळी आपली भरडा भाजी झाली आहे आणि दिसायला सुद्धा किती आकर्षक आहे. ही आरोग्यदायी आणि पौष्टिक भाजी तयार झाली मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.